हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. सकाळचे वाजलेले आहेत साडे दहा. आता गाया पाणी पाजून बांधलेले आहे तिकडं. गायांना वैरण करायची आणि घरात चहा बनवायला ठेवलाय, कारण शेतामध्ये ले लेबर आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आज एकादशी आहे ना. हां, सर्वप्रथम सगळ्या विठ्ठल भक्तांना आज आजच्या आषाढी एकादशी खूप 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 शुभेच्छा. आणि गायांना वैरण करायची आता. खूप गडबड गडबड झाली. मला माहीत नव्हतं आठ ते दोन अशा लेबर येणार आहेत त्या कामाला. मला वाटत होतं दहा ते पाच जसं इतर लेबर येतात तशाच ह्या पण लेबर येतील, पण त्या प्रत्येक ठिकाणी ज्या जिकडे कुठं जातात ना तर तिकडं आठ ते दोनच जातात असं समजलं नंतर. आणि मला आज उठायला साडेसहा वाजले होते, कारण रात्री जागली होती उशीरपर्यंत. घरं पुसून घेतली, वटा साफ करून घेतला, म्हणजे मला साडेबारा पावणे एक वाजले होते झोपायला. शेतात काल दिवसभर काम केलेलं आणि मग संध्याकाळी येऊन आज एकादशी, कारण आमच्याकडे नॉनव्हेज खातात ना, मी भलं खात नाही पण आमच्या घरातले सर्वजण नॉनव्हेज खातात. माझ्या एकादशीच्या एरवी करू न करू एकादशीच्या दिवशी एकादशीच्या आदल्या दिवशीच पूर्ण साफसफाई व्हायला लागते. म्हणजे घरं पुसून काढायची, ओटा धुवून काढायचा, असंच हीच छोटी मोठी साफसफाई करायला लागते. तर ती माझी राहिली होती काल, कारण मी दिवस मावळेपर्यंत शेतात काम करत होती. मग काल मी घरी आल्याच्या नंतर तिथून पुढं तयारी केली. तयारी म्हणजे साबुदाणे भिजत घालायचे, शेंगदाणे वाटून ठेवायचे, घरं पुसून काढायची, वटा धुवून काढायचा, तरी खालचं सारवायचं राहिले तिथलं दरवाज्यातलं. म्हणलं जाऊ दे आता, असं पण पाऊस जर आला तर धुवून जाणार आहे ते. तर असो, आता गायांना वैरण करते पहिली आणि चहा उकळतोय तोपर्यंत कामं उरकलेली आहेत माझी, आणि नंतर शेतात भेटूया. काय रे, काय बघतोय? तर इकडे सकाळपासून अशी घाई चालू होती माझी आणि मी चहा गॅसवर ठेवला होता, कारण लेबर लोकांसाठी थोडासा चहा बनवून घेऊन जावं म्हटलं. तर दोन दिवस झालं व्हिडिओ टाकायला वेळच मिळत नाही, म्हणून आज ही छोटीशी क्लिप तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे एक ह्या निमित्ताने एकादशीचा पण माझा ब्लॉग येईल तुमच्यासोबत आणि मी काय करते ते अपडेट पण तुमच्यापर्यंत मिळेल. तसं तर तीन दिवस झाले ब्लॉगच टाकला नाही. ब्लॉग शूट केलेत दोन छोटे छोटेच केलेले, पण एडिट करायला वेळ मिळत नाही. दिवस मावळेपर्यंत रानात काम करते आणि दिवस मावळल्याच्या नंतर म्हणजे संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर गुराढोरांचं बघायचं, धारा पाणी काढायचं, स्वयंपाकाचं बघायचं. मग ते कंटाळून आलेलं असते दिवसभर माणूस, मोबाईल हातात घेतला, अंथरुणावर पडलं की कधी झोपी जाते ते माझ्या मला समजत नाही. त्यामुळे मी जास्त व्हिडिओच्या नादी पण नाही लागली. तर असं आहे माझं आजचं एकादशीचं रुटीन. आणि शेतामध्ये लेबर आलेले आहेत कामाला, तर त्या दुसऱ्या गावावरून म्हणजे परक्या गावच्या बोलवलेल्या आहेत, कारण खूपच तण झालेले आहे उडदामध्ये. आणि आता आमच्याकडे म्हणतात दिंडी माघारी फिरली ना की पाऊस येतो, मग आला बिला पाऊस तर ते तण अजून वाढणार, मग तर एकटीच्याने आवरणारच नाही. तसं बाबू आलाय गावाला, मग म्हटलं आलाच आहे तर चल मदत होईल थोडीफार. तसं माझ्या लेकरांनी यावेळी खूप काम केलं बरं का, खूप काम केलं. तो होता म्हणून शक्य झालं. तर कोळपायचं झालेलं थोडंसंच राहिले, तो गेलाय ऑलरेडी बाय लेबर बरोबर. तसं त्या लेबर लोकांबरोबर जाण्याची काही गरज पडत नाही, त्या खूप इमानदारीने खूप छान काम करतात. पण कोळपण्यासाठी गेलेला आहे बाबू, खिचडी खाऊन गेलाय सकाळी. आणि बाबूचे पप्पा कामाला म्हणजे चौधरी साहेब कामाला गेलेले आहेत. आणि माझं एकटीचाच गोंधळ चालू आहे. मला ही गुरं बांधून ह्यांना वैरण केल्याशिवाय बाहेरची काही कामं सुचत नाहीत बघा. पहिलं हे करायला लागतं तेव्हा शेतातली कामं. आणि ह्या महाराण्यांची एवढी नाटकं असतात ना, ह्या पाणी पित नाहीत. दहा अकरा वाजता यांना सवय आहे पाणी पिण्याची, सकाळ सकाळी तर अजिबात पाणी पित नाहीत. मग मला हा टाईम अकरा साडे अकरा कधी कधी बारा पण मला होऊनच जातात. किती जरी लवकर जायचं म्हणलं ना शेतामध्ये, आणि जर समजा गेली की या पाणी पित नाहीत येऊन पाणी पाजते, तर मग सकाळी जरी गेली ना तर मग मला दहा अकरा वाजता घरी रिटर्न यायलाच लागतं ह्यांना पाणी पाजायला आणि वैरण करायला. मग त्यापेक्षा म्हटलं कशाला दोघा दोघांनी जायचं. आणि आज एकादशी पण आहे, देवपूजा घरातलं असतंय बरंच काही आवरायचं, बायकांची कामं. मग म्हटलं सगळं आवरून आपण जावावं, म्हणजे निवांत परत घरी यायचं टेन्शन नको चार वाजेपर्यंत. तसं तर त्या लेबर ज्या आहेत ना त्या आठ ते दोन काम करतात त्या, आणि दोन वाजता त्यांची सुट्टी करून घेतात. पण माझं कोळपायचं जरी झालं तरी मला चार वाजताची वैरण कापून घ्यायला लागेल, आणि कडकोपऱ्याने ही घ्यायचं, अशी बरीच काही कामं असतात ना शेतामध्ये. म्हणून मग मी मला यायला घरी चारच वाजतील. तर म्हटलं ही थोडी थोडी वैरण आहे ना ही टाकून घेते पहिले आता, आणि बाबूला परत एकदा पाठवते कडवाळ कापून घेऊन टाकायला. हे सकाळी चौधरी साहेबांनी आणलेलं होतं, त्याच्यातलं थोडं शिल्लक होतं, म्हणलं चार चारची पडं त्यांच्या पुढं टाकावीत म्हणजे नादी लागतील. मला जाऊन आता कडवळ कापायचं घेऊन यायचं, मला थोडा वेळ लागणार. तसं बाबू गाडीवर घेऊन येईल पटकन, पण तरी ह्या नादी लागतात ना ह्याच्यावर म्हणून. आणि इथं बघा भैरूचं आमच्या कसं चाललंय, व्हिडिओमध्ये बघत उभा राहिलाय, त्याला असं वाटतंय की काय शूट करते काकी म्हणून बघतोय तो. तर चला काम आवरेपर्यंत छान असा चहा उकळून निघलेला आहे, मस्त अद्रक टाकून चहा बनवलेला आहे. आणि नऊ जणी त्या लेबर आहेत आणि आम्ही दोघं जण, अजून कुणी आलं तर असे पंधरा कप माझ्या जावच्या मुलाला सांगितलं होतं की दहा पंधरा मला कप आणून दे. त्याचे दिंडीमध्ये शिल्लक राहिलेले होते ना घरात, ते आणून घेतले त्याच्याकडून. म्हणजे मी त्याला दहा रुपये दिले, म्हणलं हे घे तुला कुरकुरेला. तो घेत नव्हता पण तरी पण दिले. आणि छान असा चहा उकळला बघा. त्या बिचाऱ्या काय मागत नाहीत आपल्याला, पण आज एकादशी आहे, उपवास आहे म्हणून म्हटलं चला बनवून न्यावा चहा. तर म्हणजे छान वाटतं ना असं, थोडा थकवा पण जातो. तसं माझ्यासारखं सगळ्यांना सवय नसते चहाची कोणत्याही वेळेची, पण उपवास असल्यावर कुणाला पण चालतो चहा. म्हणून मग मी चहा घेऊन चालली आता त्यांच्यासाठी. तर चला मंडळी, शा आता शेतात गेल्यावरच थोडंसं क्लिप शूट करेल, ते पण त्यांना आवडत असेल तर, आणि नसेल आवडत तरी मी लांबून थोडंफार शूट करील. म्हणजे मला काय अंदाज नाही त्यांना आवडेल किंवा न आवडेल, आणि लोकांची प्रायव्हसी भंग व्हायला नको म्हणून मी लांबूनच थोडंसं शूट करील आणि हा व्हिडिओ अपडे अपलोड करीन. तशी छोटीशीच क्लिप आहे आणि जाताना काही व्हिडिओ शूट होणार नाही, कारण मी शेळ्या घेऊन जाणार आहे. एका हातामध्ये चहाची किटली, एका हातामध्ये शेळी. आधीच माझ्या महाराण्या ह्या जरा जास्तच फजिती करतात, त्यामुळे आता जाताना काही शूट करणार नाही. सरळ शेतात गेल्यावरच थोडीशी क्लिप शेअर करील. आणि हा एकादशीच्या निमित्ताने म्हटलं थो छोटीशी अपडेट पण तुमच्यापर्यंत जाईल आणि व्लॉगचं व्लॉग पण होऊन जाईल, म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला नक्कीच विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.